नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत दही वांगी. वांगी स्वतः अतिशय चवदार असतात, शिवाय इतर भाज्यांमध्ये ती सहज मिसळून जातात आणि त्या भाज्यांची चव वाढवतात, स्वाद वाढवतात. म्हणूनच वांगी घालून आपण अनेक प्रकारच्या भाज्या करतो. आज आपण दही वांगी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. दही वांगा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मोठं जांभळं वांगं घेतलेलं आहे, कोवळं बघून घेतलेलं आहे. दही, कढीपत्ता, कोथिंबीर, तेल, हिंग, मीठ, साखर, धणा पावडर, हळद, लाल तिखट, जिरं आणि हा ठेचलेला लसूण आहे. प्रथम आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. वांग पण आपण चिरून घेऊया. हे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. प्रथम आपण त्याचे देठ काढूया आणि त्याचे दोन मधोमध भाग करून घेऊया. असं केल्याने आपल्याला समजतं आपलं वांग किडकिड नाहीये ना, चांगलं आहे ना, हे आपल्याला पटकन कळतं. या वांग्याच्या आपण उभ्या उभ्या पातळ फोडी करून घेणार आहोत. या फोडी लगेच आपण पाण्यामध्ये घालूया, नाहीतर त्या काळ्या पडतील. हे मी अर्धी वाटी दही घेतले. शक्यतो घट्ट दही घ्यायचं, पाणी कमी पाहिजे दह्यामध्ये. आता त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट घालूया, थोडी हळद, पाव चमचा साखर. दही आंबट असतं म्हणून थोडी साखर घालणं आवश्यक असतं. तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी हरकत नाही. आणि अर्धा छोटा चमचा मी मीठ टाकते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण.
म्हणजे आपलं दही पण थोडंसं पातळ होईल आणि सगळे मीठ मसाले दह्यामध्ये छान मिक्स होतील आणि मुरतील. आपली बेसिक तयारी सगळी झालेली आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की मग आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल चांगलं पसरून घेऊया आणि आता त्याच्यामध्ये चिरून ठेवलेली आपण वांगी घालूया. वांग्यातलं मी पाणी काढलंय, नाहीतर मग ते तेल उडतं ना अंगावरती पाण्यामुळे, म्हणून मी थोडं वांग्यातलं पाणी काढून घेतले आधीच. तेलामध्ये जरा परतून घेऊया ही वांगी. आपण पातळ पातळ वांगी कापलेली आहे त्यामुळे ती पटकन होणार, अगदी पातळ पातळ कापलेली आहे म्हणजे ती कुरकुरीत व्हायला पण मदत होते आणि शिजायला पण मदत होते, म्हणून पातळ काप करायचे त्याचे. आता त्याच्यामध्ये थोडी हळद घालूया, थोडं लाल तिखट घालूया, थोडं मीठ घालूया. पण आपण दह्यामध्ये मीठ घातले त्या अंदाजाने मीठ घालायचं वांग्यांमध्ये. आणि आता छान मिक्स करून घेऊया. गॅस अगदी मंद ठेवायचा, फास्ट गॅस ठेवला तर आपली वांगी जळण्याची शक्यता असते. आता ही वांगी झाकून 2-3 मिनिटं छान वाफ घेऊया, म्हणजे वांगी छान शिजतील आपली. 3-4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आता आपण. वांगी जरा शिजली आहेत का आपण बघूया. वांगी आपली शिजलेली आहेत, 2 भाग होत आहेत बघा वांग्यांचे. वांग्याचे 2 भाग होत आहेत म्हणजे वांगी आपली शिजलेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आता ती.
आता याच पॅनमध्ये आपण एक फोडणी करून घेणार आहोत. थोडं तेल टाकूया. तेल जरा पसरून घेऊया आणि त्याच्यामध्ये आधी जिरं घालूया. जिरं छान फुलू दे. जिरं फुलले, आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. एक 10-12 पानं मी कढीपत्त्याचे घातले. कढीपत्ता जरा जास्त घालायचा, त्याचा स्वाद भाजीला छान येतो. आणि हा ठेचलेला लसूण सुद्धा घालूया आताच. एक 4-5 मी पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत. छोटा पाव चमचा हिंग घालते मी आणि छोटा अर्धा चमचा धणा पावडर घेतली आहे, ती पण घालूयात. आता या फोडणीमध्ये आपण काढून घेतलेल्या या वांग्याच्या फोडी परत घालूया. वांग्याच्या फोडी फोडणीमध्ये छान परतून घेऊया, म्हणजे फोडणी छान वांग्यांच्या फोडीना लागेल. आणि आपण हे दही मीठ मसाला घालून ठेवलं होतं ते जरा फेटून घेऊया. आपण मगाशी मीठ मसाले या दह्यामध्ये घातलेले आहेत, ते आता छानपैकी मुरलेले आहेत दह्यामध्ये. आता हे दही आपण या वांग्यांमध्ये घालूया आणि पटकन असं मिक्स करून घेऊया वांग्यांमध्ये हे दही. दही वांग्यांमध्ये घातलं की पटकन ढवळायचं, परतायचं, नाहीतर मग दही ते फुटेल.
आपली वांगी आधीच शिजली होती आणि दही सुद्धा मीठ मसाला घालून छान मुरलं होतं, त्यामुळे आपली दही वांगी ही भाजी झालेली आहे. ही वांगी अगदी झटपट होते आणि अतिशय रुचकर लागते. आता त्याच्यावरती आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस घालवूया. 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया. आपलं चमचमीत दही वांगं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.